जय शिवराय मित्रांनो, आज आपण हळद उत्पादक शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला देणार आहे. सोयाबीन, उडीद, मूग उत्पादकांना देखील आज महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देणार आहेत. मात्र कापूस उत्पादकांना ह्या वातावरणाचा फारसा धोका पडू शकतो, कारण की ह्या वातावरणाची जी तारीख आहे ही बारा जू जान जूनपर्यंत या खंडाची तीव्रता अशाच प्रकारे राहणार आहे. या कालखंडामध्ये आभाळ येत राहील, बारीक बुरबुर, फटकारे किंवा एखाद दोन लोकेशनला बरा पाऊस होईल अशी कंडिशन ही खंड काळातल्या वीस टक्के भागामध्ये पाऊस पडण्याची असते. ऐंशी टक्के भागांना फक्त आभाळ येईल, फटकारे फुटकारे पडतील अशी कंडिशन राहील. कोकण किनारपट्टीला ऑलरेडी पाऊस हा खंड नाही हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तो मेसेज देखील मी स्क्रीनवरती हायलाईट करतोय. आणि बरेचसे जण ह्या गोष्टीचा भाऊ करतात की खंड सांगणारे गेले कुठे, तर मित्रांनो खंड हा कोकण किनारपट्टी, सातारा, पुणे या भागामध्ये नाहीच सांगितलेला आहे. त्या मेसेजमध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे आणि व्हिडिओमध्ये केलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये जसं की विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये या भागातही खंडाची तीव्रता ऐंशी टक्के राहील. वीस टक्के भागांना पाऊस होणार आहे, तोही व्यवस्थित होईल. पण ऐंशी टक्के भागांमध्ये फक्त आभाळ येणं, हलक्या सरी कोसळणं हे होत राहील. बट ठीक आहे, हा झाला आपला सांगण्याचा माध्यमातून. आता पेरण्या कधी करायच्या, काय करायच्या आणि ॲक्च्युअल मान्सूनची तीव्रता कशी असेल, म्हणजे आम्हाला चार दिवस अगोदर पेरता येईल का, लागवड करता येईल का, कारण की लागवड केल्याच्या नंतर चार दिवसात जरी आम्हाला आला तर तो फायदेशीर ठरेल. तर तत्पूर्वी एक महत्त्वाचा एक संदेश आहे, नक्कीच आवर्जून ही कमेंट तुम्हाला परेशान करणाऱ्या मित्राला नक्की विचारा की ठीक आहे, तुम्ही तोडकर हवामान अंदाज मार्फत जो सांगितलं की बारा तारखेपर्यंत खंड आहे आणि खंडात कसं आहे ते देखील सांगितलेलं आहे, मग तुम्ही सुद्धा हा खंड नाही म्हणतात, मग पेरणीच्या तारखा तुम्ही तोडकरांच्या तारखेपर्यंत का रोखून धरल्यात? हा खंड नाही तर मग पेरायला काय हरकत आहे? हं? जे जे म्हणतात की तुमचा खंड कुठे गेला, आभाळ आले की खंड कुठे गेलाय, मग तुम्ही पेरणी का करत नाहीये? दहा तारखेपर्यंत सगळ्यांनी का सांगितलं की दहा तारखेपर्यंत पेरणी करू नका, मान्सून निष्क्रिय आहे. मान्सून सक्रिय असल्यानंतर मान्सून हा सर्वदूर पडतो, निष्क्रिय असल्यानंतर तो कुठेच पडत नाहीये, फक्त आभाळ येते, चटकारे पडतात आणि आजूबाजूच्या कोकण किनारपट्टीच्या लगतच्या भागांना तो जोरदार बरसतोय, फक्त एवढंच आहे मित्रांनो. चला हा विषय सोडून द्या, जेवढं सांगितलंय कमेंट ते आवर्जून त्यांना करा आणि विचारा की तू का पेरणीसाठी थांबला म्हणा मित्रा. ठीक आहे, तर आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे हळद उत्पादक शेतकऱ्यांचा की हळदीसाठी जे वातावरण आहे ते पोषक सध्या सुद्धा आहे. तुम्ही बिनधास्त हळदी लागवड करा, पण तुम्हाला त्या हळदीवरती एक स्प्रिंकलर दोन तासासाठी चालवावीच लागेल. एकदा चालवलं की तुम्हाला चा पुन्हा पाणी द्यायची गरज पडणार नाही, कारण की आठवड्यानंतर मान्सून पुन्हा सक्रिय होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सोयाबीन उत्पादक, उडीद उत्पादक आणि मूग उत्पादक तुम्हाला सुद्धा पेरणी योग्य ओळ झालेली आहे.
तुम्हाला आठ दिवसानंतर पुन्हा त्याच्यावरती पाऊस होणार आहे आणि तो पीक दाबेल असा नाही आहे, कारण की मान्सूनचा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा राहील. जवळपास बारा तारखेपासून याची ॲक्टिव्हिटीला सुरुवात होईल. खंडाची तीव्रता बारा तारखेपर्यंत आहे. बारा तेरा चौदा तारखेपर्यंत खंडाची तीव्रता संपुष्टात येईल आणि तेरा चौदा तारखेला वातावरण हे सक्रिय होईल, पडणार नाही आहे जास्त प्रमाणामध्ये. पडण्याची तारीख जी आहे ती पंधरा आणि सोळा जून आहे, कारण की मान्सून सक्रिय होणं, मुंबई कोकण किनारपट्टीवर पुन्हा रमणं आणि महाराष्ट्र पुन्हा व्यापणं याच्यामध्ये वेळ लागतोय. त्यामुळे पंधरा तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत बऱ्याचशा भागांमध्ये समाधानकारक पाऊस झालेला असेल. आपल्याला पेंडवालता जरी झाला, कारण की ओल भरपूर आहे, तरीही आपल्या पेरण्या सुखरूप पार पडतात आणि आठ तारखेला ॲक्च्युअल जिल्ह्यानुसार ज्या तारखा आहेत त्या जाहीर करणार आहोत. उडीद मूग उत्पादक शेतकऱ्यांनी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आता आहे त्या ओलीवरती पेरलंय, फक्त कोरडवाहू शेतकरी थांबायचंय. पेरलं तर तुमचं उगेल, कारण की उगवण्याची जी क्षमता आहे, ओलीचे टिक ओल जी आहे ती चांगल्या पद्धतीने आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना लागवडीसाठी का थांबवतोय, कारण की आपण रोटावेटर मारून किंवा पाया मारून ज्या पिकांचे सॉरी ज्या जमिनीचे जे आपण वातावरणामध्ये बदल जो झालेला आहे, वारे सुटतात, वाऱ्यामुळे कोरड पडले आहे, बदल मधल्या काळामध्ये ऊन होतं, आजच्या दिवस थोडं ऊन राहिलं नाहीये, तर ह्या काळामध्ये ज्या उन्हाच्या तीव्रता आपण पाहिल्या आहेत त्यामुळे रानाची वात मरची वात माती जी आहे ती हलसर हलकी ओल झालेली आहे. त्यामध्ये पुन्हा आपण रेघाटी पाडली तर ती पुन्हा ओल उठून जाईल, त्यानंतर परत आपण त्यामध्ये उखळून लावलं तर परत ती ओल उठून जाते. बियाणं उगवेपर्यंत त्या बियाण्याचं टोपण पडत नाही आणि पुढील काळातला पाऊस अजून आठवडाभर समाधानकारक नाही. वीस टक्के भाग सोडला तर कोकण किनारपट्टी हा खंडामध्ये नाहीये. हा मेसेज तुम्हाला पुन्हा एकदा हायलाईट करून दाखवतो. आणि विशेष म्हणजे आता बा बारा तारखेपर्यंत हा खंडाची तीव्रता संपल्याच्या नंतर कुठला भाग हा पहिल्यांदा येईल याची गॅरंटी नाही, कारण की पहिला पाऊस पडेपर्यंत मान्सून जेव्हा दुसरा लो प्रेशरचा पट्टा घेईल तो दिशा ठरवत आहे, तर याचा सरळ सरळ फायदा खानदेश मराठवाड्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. विदर्भाला सुद्धा याचा फायदा होईल, पण त्याची जी तीव्रता आहे ही चाळीस टक्के ते पन्नास टक्के आहे. त्या टायमिंगला खंड संपलेला असेल, चाळीस टक्के भागांना हा पंधरा तारखेपासून समाधानकारक अतिशय चांगल्या पद्धतीने हा पाऊस पडणार आहे. त्यानंतर ही कंडिशन जी आहे दोन ते तीन दिवसात सबंध महाराष्ट्र व्यापेल अशी कंडिशन आहे. या कंडिशनमध्ये दोन टप्पे आहेत, काही ठिकाणी पेंडवण येते, काही ठिकाणी चांदणभरी पावसाची शक्यता राहील, तर काही ठिकाणी तिसरा टप्पा जो आहे तीस तीस टक्के तीस तीस टक्केवारीचे हा टप्पे आहेत, यामध्ये हलक्या मध्यम चितोड्याची प्रमाण आहे. यानंतर महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेनंतर पेरणीचे अडथळे, पेरणीचे चिंता ही मिटून जाईल, अशा प्रकारचं वातावरण हे पुढील काळात बनतंय. मग त्या अगोदर जे हा सात आठ नऊला जे घडणार आहे याचं तर ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, परत ते सांगायचीही गरज नाही, पण तरीसुद्धा आपल्यासाठी हा महत्त्वाचा संदेश असेल की या काळामध्ये जसे की आज, उद्या, परवा, आठ नऊ दहा या काळामध्ये कोकण किनारपट्टी मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी, तर कोकण किनारपट्टीच्या बऱ्याच भागांमध्ये जसे की सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर पुणे, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई हे कोकण किनारपट्टी आणि त्याच्या लगत असलेले सातारा वगैरे जिल्हे जे आहेत, पुणे यांना जोरदार ते चांगल्या पावसाची शक्यता राहील. जवळपास सत्तर टक्के भागांमध्ये, तीस टक्के भागांना फक्त आभाळ येऊन बारीक शितोडे पडतील. पण जो खंडाच्या व्यतिरिक्त जो भाग आहे, म्हणजे हा खंडाच्या व्यतिरिक्त आहे आणि खंडाचा जो भाग आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ यामध्ये सुद्धा वीस टक्के भागांना बरा पेंडवणी पाऊस होईल, पण ऐंशी टक्के भागांना फक्त आभाळ येऊन अधूनमधून फुगारे पडतील अशी तीव्रता ही बारा तारखेपर्यंत राहणार आहे. सात आठ नऊ जूनला चुकील थोडाफार बदल झाला तो हाच प्रकार राहील. पण या पावसाच्या भरवशावरती पेरणी करणं, जे म्हणत असतील आपल्याला की हा खंड नाहीये हा, पण पेरणीसाठी तुम्हाला दहा बारा तारखेपर्यंत थांबावं लागणार आहे, मग हा खंड नाही आणि पेरणीसाठी थांबवता कशाला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा म्हणा. आणि ज्यांना विश्वास नाही त्यांनी त्यांच्या भरोश्यावरती पेरणी करायची, माझ्या भरोश्यावरती पेरणी करायची नाहीये, हे देखील स्पष्ट तुम्हाला सांगण्यात येते. कारण की हा बारा तारखे पडणारा खंड आहे. पाऊस आभा खाली पडेपर्यंत ह्या वातावरणाचा भरोसा नसतो. हे वातावरण मे महिन्यामध्ये जे यात याच्यापेक्षाही कमी होतं, पण पडण्याची क्षमता जी होती ती जास्त होती, कारण की त्या टायमिंगला मान्सून पूर्व पाऊस हा सक्रिय होता. त्या टायमिंगला वारे हे जोराने वाहत नव्हते, आले तर पाऊस घेऊन नंतर जोराने व्हायचे. पण आता काय होते, आभाळ निघणं आणि वारे सुटणं, आलेला पाऊस पांगणं, त्याच्यात आभाळाची फळी जी निघत होती त्याच्यामध्ये दोन तुकडे होणं आणि चक्क गावं सोडून देणं हे बारा तारखेपर्यंत सातत्यानं चालणार आहे. आणि हे समजून मी सातत्याने सांगत आहे. जर ही माहिती आवडत नसेल, पटत नसेल तर ही फक्त माहिती आपण प्राईम मेंबरशिप मित्रांसाठीच ठेवूयात, कारण की आपण आता डायरेक्ट इतरांसारखेच हवामान अंदाज द्यायला देखील सुरुवात करूयात. कारण की मागं दोन चार मॉडेलचे नावं घ्यायचे आणि बघा हे मॉडेल असं सांगते, ते मॉडेल तसं सांगते, आणि मग आपण कोणत्या मॉडेलवरती भरोसा ठेवायचा आहे, हे अशा गोष्टी आपण सोडून दिलेल्या आहेत आणि अशा लोकांकडे आपण लक्षही देत नाही. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्हाला जर हा खंड वाटत नसेल तर तुम्ही इतरांच्या सांगण्याप्रमाणे पेरणी बिनधास्त करा या कालखंडामध्ये. पण ज्यांना हा खंड खरंच वाटत असेल किंवा मागील वर्षांचा अनुभव असेल.